नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK Setu Marathi news चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूरकरांचा इशारा, 15 दिवसात रस्ते दुरुस्त करा नाहीतर आंदोलन. खड्डे आणि धुळीने नागरिक हैराण, नगरपालिकेला निवेदन. नवापूर शहरातील Sheetal society, Nehru road, tunnel plot, Shri Chhatrapati Shivaji Maharaj road, Gujarati व मराठी कुंभारवाडा, नोई होंडा या परिसरातील नागरिक रस्त्यावरील खड्डे आणि उडणाऱ्या धुळीमुळे त्रस्त झाले असून याबाबत नगरपालिकेला निवेदन सादर करण्यात आले. मुख्याधिकारी यांच्या वतीने बांधकाम अभियंता विवेक भामरे यांनी हे निवेदन स्वीकारले. गेल्या 3 वर्षापासून रस्त्यांची दुर्दशा सुरूच आहे. पावसाळ्यात खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याने तर उन्हाळ्यात धुळीच्या ढगांनी नागरिकांचे जीवन विस्कळीत केले आहे. गणेशोत्सवापूर्वी मुरुम टाकून तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली होती, मात्र 15 दिवसात खड्डे जैसे ते झाले. पादचारी आणि वाहन चालकांसाठी धोका निर्माण झाला असून गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. दरवाजे खिडक्या बंद असूनही घरात धुळीचे लोट शिरत आहेत. परिणामी नागरिक खोकला, सर्दी, श्वसनाचे आजार यांना बळी पडले आहेत. शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. निवेदनात स्पष्ट चेतावणी देण्यात आली आहे की शहरातील रस्त्यांचे डांबरीकरण 15 दिवसात न झाल्यास नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्यास नगरपरिषद प्रशासन जबाबदार राहील. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष तथा उद्योगपती विपिनभाई चोखावाला, राजेश अग्रवाल, पराग ठक्कर, धर्मेश पाटील, अल्पेश शहा, नरू सोनार, रमेश प्रजापत, गौरव अग्रवाल, मंगेश येवले, प्रशांत छत्रीवाला, प्रशांत पाटील, दर्शन पाटील, कल्पेश हिरे, अल्पेश पंचाल, हितेश प्रजापत, राकेश प्रजापत, राहुल पाटील, युवराज भदाणे, यश अग्रवाल, विकी सिंधी यासह शेकडो रहिवाशांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नागरिक निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुकलं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची, ही शासनाला आमची निवेदन आहे.
LOK Setu Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK Setu Marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.